नमस्कार. आज आपण एका खास व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत, चांगदेव महाराज.
हो, खूप गूढ आणि तितकेच आदरणीय नाव.
अगदी. म्हणजे त्यांची ओळख 1400 वर्षांचं आयुष्य, चमत्कार याच्याशी जोडलेली आहे. पण मला वाटतं त्या पलीकडेही बरंच काही आहे, खास करून नाथ परंपरेतलं त्यांचं स्थान.
बरोबर आहे, नुसतं वय किंवा चमत्कार नाही.
तर आज आपण जरा याच गोष्टींवर बोलूया. म्हणजे आपल्याला जी माहिती आहे त्यातून त्यांच्या योगशक्तीच्या कथा, मग ज्ञानेश्वरांशी झालेली ती प्रसिद्ध भेट.
हो, ती भेट तर खूप निर्णायक ठरली.
आणि त्यांच्या शिकवणीचा आजही काय प्रभाव आहे, या सगळ्याचा नेमका अर्थ काय, हे जरा उलगडून पाहूया. सुरुवात त्यांच्या त्या योग सामर्थ्यापासून करू का?
नक्कीच. चांगदेव महाराजांचं जीवन रहस्यमय आहे, यात शंकाच नाही. आता हे जे 1400 वर्षांचं आयुष्य म्हणतात, म्हणजे ते अक्षरशः घ्यायचं की नाही हा भाग वेगळा, पण
हो, प्रतीक म्हणून बघता येईल कदाचित.
अगदी. ते योग मार्गाने काळ आणि मृत्यूवर मिळवलेल्या नियंत्रणाचं प्रतीक मानलं जातं. नाथ परंपरेतले ते एक मोठे सिद्ध योगी होते आणि निसर्गातल्या तत्वांशी त्यांचं एक सखोल नातं होतं.
त्यांच्या कथांमधून ते दिसतं.
हो ना.
आणि ते चमत्कार, पंचमहाभूतावर नियंत्रण वगैरे, म्हणजे पाणी, अग्नी या सगळ्यावर, हे कसं बघायचं? केवळ कथा म्हणून?
कथा म्हणून नाही, पण योग साधनेतून मिळणाऱ्या सिद्धींचं प्रतीक म्हणून नक्कीच पाहिलं जातं. पंचमहाभूतांवर नियंत्रण म्हणजे काय, तर आपल्या देहातल्या आणि बाहेरच्या जगातल्या सूक्ष्म ऊर्जांवर प्रभुत्व मिळवणं.
अच्छा.
आणि त्या मृतांना जिवंत करण्याच्या कथा पण त्यांच्या असामान्य सिद्धीचंच दर्शवतात. आणखी एक गोष्ट सांगतात की त्यांनी तीव्र साधनेतून ज्योतिर्लिंग प्रकट केलं.
ज्योतिर्लिंग म्हणजे?
म्हणजे बघा, इथे ज्योतिर्लिंग म्हणजे आपण मंदिरात पाहतो तसं भौतिक लिंग नाही, तर साधनेतून जागृत झालेलं शिवाचे एक तेजस्वी ऊर्जायुक्त रूप. हे त्यांच्या आंतरिक साधनेची पातळी दाखवतं.
समजलं. म्हणजे हे बाह्य चमत्कारांपेक्षा जास्त आंतरिक शक्तीचं प्रदर्शन होतं. मग त्याच संदर्भात ते वाघावर बसून सापाला चाबूक म्हणून वापरायचे ते चित्र, त्याचा काय अर्थ?
हो, ते चित्र खूप बोलकं आहे. वाघ म्हणजे काय? शक्ती, अहंकार किंवा आपली नैसर्गिक जंगली वृत्ती. त्यावर स्वार होणं म्हणजे फक्त प्राण्यावर नियंत्रण नाही, तर स्वतःच्या त्या आदिम प्रेरणांवर आणि अहंकारावर विजय मिळवणं.
आणि साप?
साप, जो योगमार्गात कुंडलिनी शक्तीचं प्रतीक मानलं जातो, त्याला चाबूक म्हणून वापरणं म्हणजे ती ऊर्जा नियंत्रणात आणून वापरण्याचं कौशल्य. हे सगळं त्यांच्या योगिक परिपूर्णतेकडे बोट दाखवतं.
आणि मग ह्याच पार्श्वभूमीवर येते ती ज्ञानेश्वरांशी झालेली भेट. ती आणखीनच महत्वाची ठरते. एकीकडे हे एवढे मोठे योगी, सिद्धींनी युक्त, वाघावर बसून येत आहेत.
हो, आणि दुसरीकडे कोण, तर अगदी बालक वयाचे ज्ञानेश्वर आणि त्यांची भावंड.
चांगदेवांचा मानस काय, तर आपल्या सामर्थ्याचं प्रदर्शन करत भेटायला यायचं.
पण ज्ञानेश्वरांनी काय केलं, तर ते ज्या निर्जीव भिंतीवर बसले होते ती भिंतच चालवून दाखवली.
अगदी. आणि हा केवळ शक्तीला शक्तीने दिलेला प्रतिसाद नव्हता. हा होता ज्ञानाचा, सहज स्थितीचा, अहंकाराशिवाय असलेल्या वृत्तीचा सिद्धींवर मिळवलेला विजय. भिंत चालवणं म्हणजे अचेतन वस्तूतही चैतन्य पाहणाऱ्या परमात्म ज्ञानाचं प्रतीक. यामुळे चांगदेवांना एकदम धक्का बसला असेल. म्हणजे आपल्या योग सामर्थ्याच्या मर्यादा आणि ज्ञानाची खरी ताकद काय आहे हे त्यांना कळलं.
बरोबर. आणि त्यांनी ज्ञानेश्वरांना गुरु मानलं. ही घटना खूप मोठी आहे. अहंकार गळून पडणं आणि खऱ्या ज्ञानासाठी अगदी लहान मुलासमोरही विनम्र होण्याची तयारी, ही त्यांच्या आयुष्यातली एक मोठी कलाटणी ठरली. यानंतर त्यांची शिकवण बदलली. म्हणजे ती केवळ योगिक सिद्धींपुरती राहिली नाही, तर आत्मसाक्षात्कार, अहंकाराच्या पलीकडचं सत्य जाणणं, परमात्म्याशी एकरूप होणं यावर जास्त केंद्रित झाली.
म्हणजे साधनेबरोबरच ज्ञान आणि विनम्रता किती महत्वाची आहे हे त्यांना उमगलं. अगदी. त्यांची शिकवण शिस्त आणि साधनेवर भर देतेच, पण त्यासोबत ज्ञान आणि विनम्रतेची जोड किती आवश्यक आहे हे अधोरेखित करते. आणि त्यांची मंदिरं, आजही होणारे उत्सव, हे सगळं त्यांच्या याच वारशाची आठवण करून देतात.
तर मग चांगदेव महाराजांचं जीवन म्हणजे फक्त चमत्कार नाहीत, तो एक प्रवास आहे योग साधनेचा, अहंकार विरघळण्याचा आणि ज्ञानाच्या शोधाचा. त्यांची कथा आपल्याला आंतरिक शक्ती मिळवण्यासोबतच विनम्र राहण्याचं महत्त्वही शिकवते.
निश्चितच. त्यांच्या आयुष्यातून योग सामर्थ्याची ताकद दिसते, पण त्याहून महत्वाचं म्हणजे ज्ञानेश्वरांच्या भेटीतून ज्ञानासमोर सिद्धी कशा गौण आहेत आणि विनम्रतेचा धडा मिळतो. त्यांचा प्रभाव आजही अनेक साधकांना प्रेरणा देतो, हे खरंय. जाता जाता एक विचार येतो मनात. या सगळ्या चमत्कारांच्या आणि एवढ्या वर्षांच्या आयुष्याच्या कथांच्या पलीकडे आपण पाहिलं तर चांगदेव महाराजांचं ज्ञानेश्वरांसारख्या लहान वयाच्या गुरुला शरण जाणं, हे आजच्या जगात जिथे आपण बाह्य यश, सत्ता, सिद्धी यांना खूप महत्त्व देतो, तिथे आंतरिक ज्ञानाचं आणि गुरु शिष्य परंपरेचं खरं महत्त्व कसं अधोरेखित करतं यावर खरंच विचार करण्यासारखं आहे.